सर्वांना नमस्कार. आजच्या या कार्यक्रमाच्या सुरुवातीला मी ज्यांच्यामुळे इथे उभा राहिलेले असे माझे महामानव जे आहेत तो होऊन गेलेले आहेत, ज्यांनी आपल्याला ही प्रेरणा दिलेली आहे, अशा महामानवांच्या विचारांना मी सर्वात प्रथम अभिवादन करते. इथे कार्यक्रम वैशालीताईंनी जो आयोजित केला आहे त्यासाठी त्यांना धन्यवाद देते. पत्रकार बांधव म्हणजे सकाळपासनं ते बसलेले आहेत, म्हणजे त्यांनी वेळ तेवढा दिलेला आहे, त्यांच्यासाठी त्यांचे सुद्धा त्यांना धन्यवाद देते. आणि इथे विशेष व्यक्ती आहेत <laughs> ज्या ज्या आम्ही दोघी पण एकाच चळवळीमधून बाहेर आलेलो आहे आणि हे वेगळेपण आहे आमच्या म्हणजे इतर लोकांमध्ये काम करत असणाऱ्या कार्यकर्त्यांचं आणि आमचं असं वेगळं का दिसतं बघा. तुम्हाला बोलण्यातून पण जाणवेल की अरे काहीतरी ही बाई वेगळीच आहे, ही बाई वेगळीच आहे दिसतं वाटते ना. ते तशा पद्धतीने आम्ही एका वेगळ्या चळवळीतून आलेले आहोत. आणि नुकताच ताईंना महाराष्ट्र फाउंडेशनचा पुरस्कार मिळालेला आहे आणि तो म्हणजे मिळेल कदाचित ह्या कोरोनाच्या काळामध्ये त्यांनी तो आयोजित केलेला नाही कार्यक्रम, पण त्यासाठी त्यांचं खूप खूप अभिनंदन. त्यांचं विंचवाचं तेल जे हे आहे पुस्तक, त्यांचं आत्मचरित्र लिहिलेलं त्यांनी, जो त्यांचा प्रवास त्या लहानपणापासून त्यांनी जे काही भोगलेलं आहे तर ते त्यांनी लिहिलेलं आहे त्या पुस्तकामध्ये, तर ते जरूर आपण वाचूया. मला ते मिळेना मिळणार गेलं, पण ते एक दोघांच्या योगिनी राऊळ वगैरे यांच्यातून मी वाचते, त्यांनी जे समीक्षा केलेलं आहे त्यांच्यातून वाचते, तर हे पण तुम्हाला वाचायला मिळेल. बाकी तुमच्या सर्वांचे अभिनंदन. आणि किती वेळ बसू शकतात मला तुम्ही सांगा, मी तेवढ्या वेळ बोलते. माझ्याकडून काय तुम्हाला मी बोलावं असं अपेक्षित आहे, म्हणजे कुठल्या गोष्टीवर बोलावं हे वैशालीताई मला जरा सांगा, कारण वेगवेगळ्या गोष्टीवर आम्ही काम करत. आता काउन्सिलिंगचं आहे म्हटल्याच्या नंतर महिलांच्या प्रश्नावर, आणि काम आम्ही महिलांच्याच बाजूने, म्हणजे बाजूने म्हणल्यापेक्षा महिलांसाठी, महिलांच्या प्रश्नासाठी काम करतो. आता वेगवेगळ्या क्षेत्रातील वेगवेगळ्या महिलांचे प्रश्न वेगवेगळे, बरोबर आहे की नाही? मी माझ्या कोणत्या भाषेत सांगू ते सांगा मला, कारण तुम्ही माझे व्हिडिओ बघत असाल, बरोबर आहे की नाही? तुम्हाला ही बाई वेगळी बोलते, तिथं इथं वेगळी बोलते, आहे की नाही? म्हणजे बोली भाषेत मी जास्त लोकांमध्ये जास्त हे आहे बोलते मी. आणि वैशालीताई म्हणजे जसं MSW आम्ही दोघींनीही केलेलं आहे आणि MSW पण इतकं सहज नाहीत होत, इथं पोहोचणं इतकं सहज नसतं हो. कोण म्हणते का जा स्टेजवर जा हे करा, बोलते कोणी ना? पहिल्या झपक्यात तर नवरा म्हणतोय नांदवायचं, बाहेर पडत असेल तर नांदायचं नाही, लेकरं इथं ठेवून चल निघ, कशाला इथपर्यंत येते माणूस. म्हणजे खूप काही आपल्याला भोगून शिकून तोंड देऊन इथपर्यंत यावं लागतंय. म्हणजे मी 15 वर्षाची असताना, 15.5 वर्षाची असताना मी 2-3 दिवस पोलीस कोठडीत होते.
चोरीसाठी जी केलीच नव्हती त्या चोरीसाठी मी होते. म्हणजे नाहीतर मी ह्या क्षेत्रात नसते आले, मी चांगली एखाद्या पोलीस ऑफिसर झाले असते आणि प्रमोशन सुद्धा माझं झालं असतं, म्हणजे असं चांगली हुशार होते मी. पण ते पोलिसांशी चोरीशी याच्यासाठी आणि फक्त पारधी समाजावरच हे चोरीचे आरोप होत नाहीत, तर खूप साऱ्या लोकांवर असं होतं ते, पण खास करून पारधी समाज याच्यासाठीच ओढलं जातंय इकडं, व्हायना कुणाचं वाजवा असं असतं ते, तर ते ते आहे. पण मी तेव्हापासून पोलीस कायदे याचे त्याचे असे संबंध माझा आल्यामुळे मग ते माझा तो प्रवास म्हणजे ॲक्सिडेंटली मी इकडे आलेले. पण जे रमले तर मग ते रमावं वाटतं. मग आता ते मी जे भोगले किंवा आपल्यासारख्या स्त्रियांनी किंवा माझ्यासारख्या मुलींनी जे भोगले ते इतरांच्या वाट्याला येऊ नये. आणि आपण म्हणजे मी असेल, वैशालीताई असेल, सुंदरताई असेल, फार समाजावर उपकार करतोय अशी भावना नसते. आमचं हे भारतीय संविधानातील नागरिकांचं जे कर्तव्य आहे नागरिक म्हणून, आम्ही आता फार मोठे म्हणजे का ठीक आहे, लोकांना वाटतं त्यांना त्यांचं प्रेम आहे आमच्यावर, त्या पद्धतीने ते आम्हाला बोलतात, पण आम्ही समाजावर कुठल्याही पद्धतीचे उपकार कधीही करत नाही. आम्ही आमच्या देशासाठी हे जे काम करतोय ते भारतीय नागरिकत्वाचं ते कर्तव्य आहे आणि आम्ही ते बाय हुक ऑर क्रुक आम्ही ते करतोय. मग ते कसंही कशाही पद्धतीने मग कायदेशीर मार्गाने, संविधानिक मार्गाने आम्ही ते पार पाडतोय. आता त्याच्यासाठी वेगवेगळ्या, आता बघा पाठीमागे एका नगरच्याच प्रकरणात एका माणसाने बालविवाह लावून दिला मुलीचा, म्हणजे लावलेला होता आणि असं आम्हाला कळलं. जसं आम्हाला कळलं तर मग आता आई वडिलांना विचारणं वगैरे फोन करून हे ते आम्ही केलेलं. एवढ्या प्रचंड मला शिव्या देत होता, तो व्हिडिओ व्हायरल झाला होता, त्याचा मॅक्स वुमनने वगैरे ते लावलं, ते जवळ 1 मिलियन पर्यंत बहुतेक तो व्हिडिओ, म्हणजे इतक्या प्रचंड शिव्या. आणि सोशल मीडियावर ते काम करत असताना तर प्रचंड ट्रोलिंगचा सामना करावा लागतोय प्रचंड. आणि ती तयारी आपल्याला आपली पाहिजे. ती तयारी असेल तर मग आपण थोडंसं खंबीरपणाने उभं राहतो, नाही तर मग असं वाटतं नको मायला शिव्या देते तो आणि कशाला मग तिकडं, पुन्हा मग ते नवरे वाचतात, पुन्हा पोरं वाचतात, बघ तुला ही अशी कमेंट आली, बघ तुला ती तशी कमेंट आली, तू कशाला तिथं चाललीस ना, तुला सांगितलं तर घर आणि तेच सांभाळणं, मग तुला काय गरज पडली एवढा उठाठेवा करायची. मग त्याच्यामुळं मग वेगवेगळ्या पद्धतीनं महिला ते हे करत नाहीत. तर हे म्हणजे सोशल मीडिया आता कसं आहे की सोशल मीडिया खूप सारे लोक सोशल मीडियावर येतात, मग त्याच्यात यूट्यूब असेल, इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, स्नॅपचॅट असेल, काय काय जे आहे ते. <laughs> तर हे सुरुवातीला मी फक्त फेसबुकवर होते, 2015 पासून फेसबुकला होते, पण जसं कळत होते म्हणजे 2018, 17-18 पर्यंत तरी फेसबुकलाच असायचे. मी यूट्यूबला असताना मी काही कधी काही टाकले नाही, पण नंतर कळलं अरे वेगवेगळ्या लोक वेगवेगळ्या ठिकाणचे ते वेगवेगळ्या ॲपवर हे आहेत, मग कुणी टिकटॉकवर आहे, कुणी फेसबुकवर आहे, कुणी यूट्यूबवर आहे. ते मध्ये टिकटॉक सारखं ॲप आलं होतं, त्याच्यावर पण मी ऍक्टिव्ह होते काय की मग जे काम करतो आपण तेच काम आपण तिकडे बोलत राहू, तेच आपण तिकडे बोलत राहू. मग ते टिकटॉकवर पण ते लोक फॉलो करत होते, महिला बघत होत्या. तिथून नंतर फेसबुकला कळलं ते रील्स असतात म्हणून, त्या रील्सच्या माध्यमातून पण मग ते नवरा बायकोचे भांडणं कुठल्या कुठल्या विषयाला धरून होतात, त्या नवरा बायकोच्या विषयाला भांडणाला धरून मग ते आमच्या नवऱ्यासंग मी खरंच भांडण करते, लोकांना खरंच वाटतं. म्हणजे त्या आम्ही त्या विषय आता दुसऱ्याच्या नवऱ्याला मी कसं संग घेऊ काम करायला, दुसऱ्याचा नवरा बाईचा नवरा कधी यावं मला भेटावं काम करायला, कधी उपलब्ध हो, ते घरातच आमच्या सुरू असतं. मग ते वेगवेगळ्या विषय घेऊन आम्ही दोघं नवरा बायको आम्ही ते रील्सच्या माध्यमातून ते व्हिडिओ आम्ही पोस्ट करत असतो. मग त्याच्यातून मग कायद्याची माहिती असेल, घरात सासू कशी वागती, सासरा कसा वागतो, नवरा कसा वागतो, लेकरं कसे वागतेत, बाई कशी वागती घरामध्ये, तिच्यावर काय काय हे असतं, तर ते वेगळ्या पद्धतीनं बघ. आता इंस्टाग्राम असेल, यूट्यूब असेल, ते सगळीकडे आम्ही सुरुवातीला याच्यासाठी सांगायला की तिकडे मला फॉलो करा, <laughs> तर तिकडे मी आहे, कारण तिकडे हे खूप मोठा वर्ग तिथं आहे. कितीही नाही म्हणलं ना, लेकरांना किती म्हणलं मोबाईल वापरू नका, लेकरं हो म्हणतात बरोबर. ऑनलाईन जरी क्लास असले तर मधल्या पिरियडमध्ये ते बरोबर इंस्टाग्रामला जातात, ते बरोबर इकडे जातात. मुली असो मुलं असो, आता नवरे जर बाहेर गेले कामाला तर घरात असणाऱ्या स्त्रिया बरोबर 2च्या टायमाला म्हणा, 3-4 वाजेपर्यंतच्या टायमाचा जो स्वयंपाक सगळं काम धंदा होऊन जातो, तर जो वेळ असतो तो बरोबर युट्यूबला असतात. आता त्यांना प्रत्येक स्त्रियांपर्यंत तर आपण पोहोचू शकत नाही, प्रत्येक पुरुषांपर्यंत आपण पोहोचू शकत नाही. मग त्या पद्धतीनं तिकडे आम्ही 10-10 मिनिटाचे 20-20 मिनिटाचे व्हिडिओ पोस्ट करत असतो. मग त्याच्यातून वेगवेगळी माहिती महिलांना मिळते. खूप साऱ्या महिलांना मी युट्यूबवरून आणि फेसबुकवरूनच सल्ले देते. कवा कवा म्हणते मग तुम्ही फुकट मला सल्ले मागत जाऊ नका का पैसे बी टाकत जाऊ नका, कारण फिरायचं असतंय, फिरायचं असतंय, जेव्हा खायचं असतं. आता उपाशी पोटी तर कसं समाजकार्य करा, ओके हे की नाही. पुन्हा जर कार्यक्रमाला गेले की साडी लागती, चोळी लागती, <laughs> त्या गोष्टी असतात. अगदी मी हे पिको फॉल सुद्धा नाही केलं, तसंच घालून आले साडी. म्हणजे हे सगळ्या गोष्टी येतात. आणि म्हणून मला सुरुवातीला तुम्हाला ते सांगायचं की तिकडे मला फॉलो करा, म्हणजे तुम्हाला अनेक गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतील. आता राहिला मुद्दा आपल्या मेन मुद्द्याकडे यायचं की काउन्सिलिंग सेंटरकडे येणाऱ्या केसेस कशा कशा पद्धतीच्या असतात आणि आपण कशा पद्धतीनं त्यांचं काउन्सिलिंग करतो. त्यांचा अनुभव म्हणजे आहे, त्याच्यामुळे मला मला नाही असं वाटत की जास्त सांगावं, पण तरीसुद्धा ज्या ज्या ठिकाणी काउन्सिलिंग सेंटर चालतात त्या त्या ठिकाणी नवरा बायकोचा संसार जोडण्याचे जास्त प्रयत्न केले जातात, बरोबर की नाही? आपणही तेच करतो. मुद्दाही तोच असतो की कुणाचा संसार मोडू नये आणि संसार न मोडण्यासाठी आपण काउन्सिलिंग करतो. तर आपल्या कदाचित आपलं काउन्सिलिंग करण्याच्या मध्ये फरक असेल, पण इतर काउन्सिलिंग सेंटरला काय होतं माहितीये का, जे काय काउन्सिलिंग सेंटर असून सुद्धा जे काय खटके उडायचे ते उडतेतच, आणि जे काय कोर्ट काय होतं माहितीये का, जेव्हा बाई पीडित म्हणून जेव्हा एखादी महिला येते काउन्सिलिंग सेंटरकडे, तेव्हा कोणी खूप साऱ्या बाया का त्या बायालाच समजून सांगतात.
तिला वाटतंय मी ह्याच्याकडे मदतीला आले आणि मला समजून सांगतात. समजून सांगण्याची गरज कुणाला असते? तिच्या घरातल्यांना, म्हणजे ज्याच्यापासून तिला त्रास होतोय, ज्या गोष्टींपासून त्रास होतोय, जी समस्या तिला असते, जे समस्याग्रस्त असते, त्या गोष्टीचं निराकरण करावं लागतंय. मग आपण तिला शिकवतो, म्हणजे ग्रामीण भागात आमच्या तिकडं, आता हे पुणे इकडं शहरी भागात, तर आपण तिला सांगितलं मग नवऱ्यानं मारलं आणि पावसानं झडपिलं तर कुठं जाऊ? आपल्याला तिथंच जायचंय. मग भांड्याला भांडं लागत असतंय. मग काय होतंय, लेकरं झाले, मग आता हे नवरा सोडून द्यायला ह्या लेकराला घेऊन कुठं जायचंय? म्हणजे ह्या ज्या गोष्टी येतो बऱ्याच गोष्टी. मग ह्या गोष्टी तिला असं वाटतं बाई हे तिला माझ्या नवऱ्याला सांगायचं सोडून माझ्या सासरच्यांना सांगू हे, आणि पुन्हा त्यांना त्यांची इच्छा आहे ना नोकरी नाही करायची तर मग ठीक आहे ना, ह्या पण गोष्टी होतात बरं का. मग तिला असं वाटतं तिच्या ज्या असतात, मग काही बायलांना कसं असतं की बाबा मग नोकरी करू देत नाहीत, नवरा नोकरी करतो पण पैसा हातात देत नाही. मी नोकरीला असले तर तू म्हणतो मी नोकरीला आहे, तू घरी बस, संसार सांभाळ, लेकरं बाळ सांभाळ, बघू पुढं. आता आपल्याला भरपूर पैसा आहे घरामध्ये, दोघा दोघाचा पैसा काय करायचा आहे, तू घर सांभाळ चांगलं. आणि म्हणून तिला घरी बसव. बाई घरी बसली की तिला वाटतं मी माझ्या संसारासाठी वेळ देते. संसारासाठी वेळ दिला, 27, 28, 30-30 वर्षाचे लेकरं होऊन पुन्हा मग सुरू करते, तो काय केलं जीवनात, तू घरीच होतीस आणि तू घरी बसून काय काम करतीस, दिवसभर माणूस बाहेर जात आहे. म्हणजे हे नोकरदार नवऱ्यांचं कसं असतं की मग मला असं वाटतं एक दिवस काय ह्या नवऱ्याला झोपावं घरी कामाला आणि दिवसभर काय करावं लागत नाही बाईला हे सांगा. ते बरोबर सगळं काम काढून कपडे लते भांडे कुंडे फडताळाचे कपाटाचे सगळे काढून असे ठेवा, स्वयंपाक न करता बाहेर जाऊन बसावं. आणि मग कळतंय लेकरं बाळ झाडू बसलं, लेकरा बाळापासून गरोदरपणापासूनच्या ज्या गोष्टी येतात त्या घरामध्ये नांदत्या घरामध्ये स्त्रियांना काय काय करायला लागते, त्या कामाचं महत्व स्त्रियांच्या घरातल्या पुरुषांना. आता आता खूप सारे पुरुष ते मान्य करतायत किंवा ते समजून घेत आहेत, पण नारायण सारखे नवरे आणखीन तयार व्हावेत असं मला वाटतंय. काय की नाही, म्हणजे एकच नारायण नसावा ना, काय की नाही आपल्याकडे. म्हणजे आता मी इथं गेल्या 9 दिवसापासून मी बाहेर आहे. 9 दिवसापासून माझा नवरा, माझे 2 लेकरं आणि तो स्वतःचा व्यवसाय करून लेकरांना सांभाळून त्यांचे डबे, माझी मुलगी 11वीला असताना काहीही करत नाही तिचा अभ्यासाचा वेळ असल्यामुळं, पण काय म्हणून लागत नाही ते प्रत्येक गोष्ट माझा नवरा करतो. म्हणजे मी त्याला नवरा म्हणून नाही तर तो माझा जोडीदार, तो माझा मित्र म्हणूनच आम्ही दोघं जण सोबत आहोत. पण असे नवरे, आणि मग मला काय म्हणायचं की माझ्या नवऱ्याचं फार कमी शिक्षण आहे, पण PhD झालेले बी, मोठे डॉक्टर इंजिनियर झालेले बी त्या बाईला माणूस म्हणून वागवीतच नाहीत ना. मग मला असं म्हणायचं की माणूस म्हणून जर बघितलं तिच्याकडे तर खूप सारे प्रश्न सुटू शकतात. आता नुकतंच आम्ही गेल्या 15-20 दिवसामध्ये एक प्रकरण सोडवलं. नवऱ्यानं घरी बसवलं बाईला, तू संसार सांभाळ म्हणला. नोकरी करणारी बाई जर एखादी असेल आणि तिला जर शेळ्या मेंढ्या सांभाळायला दिलं, तिला घरी बसविलं, तर ती बाई येडी होणार नाही का?
आणि पुन्हा तिचा जो वेळ दिलेला, तिनं संसारासाठी दिलेला, त्याची किंमत, त्याचं मूल्य. एखादी बाई वेडी आहे, अति मेंटल आहे, ती तिच्या लेकरं डॉक्टर इंजिनियर कशी काय बनवते? फक्त नवऱ्याच्या पगारामुळे होतात का? त्या लेकरांना संस्कार द्यावा लागते, वागणं वर्तन शिकवावं लागतं, बऱ्याच गोष्टी त्यांची मेहनत तिची त्याच्या पाठीमागं असते ना त्या महिलेची. फक्त वडीलच त्याच्यामध्ये नसतात, तर आई आणि वडील हे दोन्हीही जबाबदार तेवढेच असतात मुलांना, मुलींना, लेकरांना घडवण्यामध्ये. पण होतं काय माहितीये का, श्रेय हे सगळे बापाच्या वाट्याला जाते अशा गोष्टीतलं, आणि परिणाम वाईट झाले की त्याचं खापर नेहमी आईच्या माथ्यावर मारलं जाते. तर ह्या अशा गोष्टी होतात. खूप साऱ्या गोष्टीमध्ये कौटुंबिक हिंसाचाराच्या केसेस येत असताना आता मी जवळजवळ मुंबईमध्ये 8 दिवस राहिले, त्याच्यामध्ये 7-8 केसेस होत्या.
बोल ना. कुणाचं?
तुमच्याकडे केसेस येत असताना बालविवाहाच्या पण केसेस येतात.
काय झालं? कुणी?
आता एक प्रियकर मला सांगत होता, प्रियकर, की एका मुलीचं बालविवाह थांबवायचंय, तिचं बालविवाह व्हायला लागलेलं आहे.
का ग?
आता कळण्या न कळण्या इतके काय आपण हे आहेत का, पण आई वडील तिचं जबरदस्ती लग्न करत.
ये ये ये, पोलीस शिरूरला.
म्हणलं पोरगी शिकती का? तर म्हणले नाही. मग म्हणले का म्हणून तिला लग्न मोडायचंय? नाही, तिचं वय कमी. बरं म्हणलं मग तुझ्या संग करायचं का दुसऱ्या संग करायचं बाबा सांग, हे की नाही? तर मग पुन्हा हसायला, तर म्हणे नाही म्हणे. मग नंतर त्या पोरीनं सांगितलं की मला ह्याच्यासोबत लग्न करायचं आणि तिचं वय, माझं वय आधार कार्डावर 15 आणि माझं असं वय 17 आहे. बाई तुझं वय काही असू दे, तुझी जात, तुझा धर्म हे सगळं विचारावं लागत. तर ती मागासवर्गीय कम्युनिटीमधली आणि मुलगा मुस्लिम. मग मी म्हणलं बाबा तिचं लग्न मोडण्यात अर्थ नाही, सध्या तिला हे करू दे, तू करू नको, तिला पळून घेऊन जाऊ नको, नाहीतर ॲट्रॉसिटीचा गुन्हा तुझ्यावर दाखल होईल, तू मुस्लिम आहेस म्हणून. बालवयातली मुलगी पळून नेली म्हणून एक तर अपहरण होतं. तिला विचारलं पोरगं काय करते, तर म्हणली दुसऱ्याच्या गाडीवर. अगं त्याला घेऊन पळून गेलीस तर म्हणलं गाडी बी त्याच्या डुंगणाखाली राहणार नाही की राहील का? त्याला जेलमध्ये जाऊन बसावं लागेल. 376चा गुन्हा त्या पोरावर दाखल होईल, मग ॲट्रॉसिटीचा गुन्हा त्याच्यावर दाखल होईल, आणि तुला तुझं लग्न दुसऱ्याच्या हवाले करून देतील, तू सुखाचा संसार करशील. पोरी म्हणलं वय तुझं लहान आहे, आपण नंतर बघू, म्हणून तिला समजावून सांगितलं तर ते थांबलं जरा. म्हणजे अशा पद्धतीच्या सुद्धा आपल्याकडं केसेस होतात. दारूमुळे तर प्रचंड केसेस आपल्याकडे येतात बघा. सगळ्यात महत्त्वाचं कारण जर काय असेल ना काउन्सिलिंगच्या ह्याच्यामध्ये केसेसमध्ये येत असणाऱ्या महिलामध्ये, तर ते नवरे दारू पितात.